नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचं, काही भागात जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे येत्या काही दिवसामध्ये तयार होणार आहे. त्याबाबतचीच अपडेट आहे. त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. कोणत्या भागात कशा प्रकारे पाऊस राहील, कुठे मध्यम पाऊस राहील, कुठे जोरदार पाऊस राहील, त्याबाबतची सविस्तर अपडेट आता आपण घेऊन आलेलो आहोत. कारण की वातावरणामध्ये देखील बदल होण्याचा अंदाज आहे. जो बंगालचा उपसागर आहे या ठिकाणी मोठे बदल आपल्याला येत्या काही दिवसामध्ये वातावरणात दिसून येऊ शकतात. त्याच्याच प्रभावामुळे ढगाळ वातावरण तर काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचे वातावरण देखील तयार होण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळू शकतो. सध्या जर पाहायला गेलं तर आता थंडीमध्ये वाढ होत चाललेली आहे, मात्र थंडीमध्ये जास्त देखील वाढ होणार नाहीये. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या पाहायला गेलं तर आता महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा पावसाळी वातावरण पाहायला मिळेल. त्यानुसार जिल्ह्यांची अपडेट आलेली देखील आहे. मराठवाड्यात देखील पावसाला पोषक वातावरण तयार होईल. अजून बऱ्याच जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात फक्त, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे काय होतं, रोजची रोज हवामानाची अपडेट पाहायला मिळत नाहीये. व तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे ते देखील कमेंट करून नक्की कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर थंडीमध्ये वाढ ही आपल्याला दिनांक दोन तारखेला चांगल्या प्रकारे पाहायला मिळेल. दिनांक तीन जानेवारी, चार जानेवारी, पाच जानेवारी, सहा जानेवारी थंडीसाठी पोषक असं वातावरण आहे. मात्र सध्याचा जर विचार केला तर पुन्हा नंतर बारा तारखेच्या नंतर वातावरणामध्ये काहीसा बदल होऊन पावसाळी क्षेत्र आपल्याला पाहायला मिळू शकतं. पंधरा तारखेच्या आसपास हलकसं पावसाळी वातावरण राज्यात पाहायला मिळेल किंवा काही भागामध्ये फक्त ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळणार आहे असा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. फक्त तुरळक भागामध्ये हलका पाऊस आपल्याला दिनांक तेरा, चौदा, पंधरा तारखेच्या आसपास पाहायला मिळेल किंवा काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण देखील आपल्याला पाहायला मिळू शकतं. अशा प्रकारचा अंदाज आपल्याला सध्या स्थितीला मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र, विदर्भाचा भाग असेल, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण या भागासाठी सध्या स्थितीला दिसून येत आहे. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.